नमस्कार, MPSC ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता या व्हिडिओमध्ये आज आपण मूलभूत हक्कावर आयोगानं विचारलेले प्रिव्हियस इयर क्वेश्चन पाहणार आहोत, म्हणजे कलमा पाहणार आहोत स्पेशल, आणि त्या कलमाचे आन्सर पाहणार आहोत. तसंच त्या लक्षात कसं ठेवायची याची भन्नाट tricks या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर बघा, आता इथं क्लर्क मेन्स 2019ला हा प्रश्न आलेला आहे. बघा, MPSC clerk 2019चा हा प्रश्न आहे, मूलभूत हक्कासंबंधी खालील जोड्या जुळवा. तर पाहू व्यवस्थित काय. तर बघा, आता तुमच्यासमोर चार पर्याय दिलेले आहेत, जोड्या लावायला विचारलेले आहेत. बघा, पहिलं काय आहे? कायद्यासमोर समानता. ओके, पहिलं काय आहे? कायद्यासमोर समानता. तर कायद्यासमोर समानता याचं कलम आहे 14, म्हणजे अ ची जोडी कलम 14ला लागेल. त्यानंतर भेदभाव प्रतिबंध हे आहे कलम 15, त्यानंतर संधीची समानता हे आहे 16 आणि अस्पृश्यता निवारण हे आहे 17. तर आता हे संपूर्ण कलमा ट्रिक्सनुसार कशा लक्षात ठेवायची त्याची tricks आता आपण पाहू. तर बघा, पहिलं काय आहे? कायद्यासमोर समानता. कायद्यासमोर समानता कलम 14. तर आता याला कसं लक्षात ठेवायचं बघा. आता भारतामध्ये गरीब असो किंवा श्रीमंत असो, दोघेही कायद्यासमोर कसे असतात? समान असतात. कायदा दोघांनाही कसा आहे? समान. तर आपण गरीब श्रीमंत न म्हणण्यापेक्षा काय म्हणायचं? एखादा ए फॉर एखादा आम आदमी असो, बघा ए फॉर आम आदमी असो किंवा डी फॉर एखादा डॉन असो, दोघेही कसे असतील? कायद्यासमोर समान असतील. बघा, ए फॉर आम आदमी असो किंवा डी फॉर डॉन असो, दोघेही कायद्यासमोर समान असतील. आता मी आम आदमी आणि डॉन असं का म्हणलं? कारण ABCDनुसार ए हा 1 नंबरला येतो आणि डॉनचा डी हा 4 नंबरला येतो, म्हणजे 1 आणि त्यावर 4 किती झाले? 14. म्हणून कलम 14 काय आहे? कायद्यासमोर समानता. कसं लक्षात ठेवायचं? एखादा आम आदमी असो किंवा एखादा डॉन असो, कायद्यासमोर दोघेही कसे असतील? समान असतील. तर असं लक्षात ठेवू शकता. बघा, अशा tricks जर तुम्हाला संपूर्ण पॉलिटीच्या कलमांची पेड PDF हवी असेल तर तुम्ही 8421908384 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आपल्याकडे Polity आहे, सायन्स आहे, तसेच इंग्लिश व्होकॅबच्या संपूर्ण ट्रिक्ससह आपण PDF बनवलेली आहे. त्यानंतर बघा, पुढचं कलम काय आहे? भेदभावास प्रतिबंध. भेदभावास प्रतिबंध हे कलम आहे 15. आता याची ट्रिक सांगतो. याची ट्रिक आहे पंढरपूर मंदिरात. आता हा जो भेदभाव आहे का, हा धर्म, वंश, जात, लिंग, वंश, जन्मस्थान या 5 कारणावरून भेदभाव केला जातो. तर आपण tricks आपल्या PDFमध्ये tricks त्याची काय बनवलेली आहे, एखादा व्यक्ती त्याचा म्हणजे त्याचा धर्म समजा मुस्लिम येतो किंवा इतर धर्माचा आहे किंवा त्याचं जन्मस्थान महाराष्ट्रातलं नाही, इतर राज्यातलं आहे किंवा एखादा परकीय व्यक्ती आहे, अशा वेळून अशा जन्मस्थान, लिंग, धर्म यावरून त्याला पंढरपूर मंदिरात दर्शन घेण्यासाठी भेदभाव केला जाणार नाही, अशी आपण tricks त्या आपल्या PDFमध्ये बनवलेली. पंढरपूर मंदिरात दर्शनास भेदभाव केला जाणार नाही. आता पंढरपूरच का म्हणलं? कारण बघा 15, हे बघा 15 is equal to Pandharpur असं म्हणजे दोन्ही शब्दाची सुरुवात प ने होते, प पंढरपूर 15, पंढरपूर 15 अशी संपूर्ण tricks आपण ते PDFमध्ये बनवली. त्यानंतर संधीची समानता. संधीची समानता म्हणजे नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी असं ते कलम आहे. इथं त्यांनी आयोगाने शॉर्टकट दिलं आहे. संधीची म्हणजे सरकारी नोकरीची संधी सगळ्यांना समान भेटेल असं ते कलम आहे. संधीची समानता म्हणजे सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी असं ते कलम आहे पूर्ण. तर याचं कलम किती आहे मग? 16 आहे. संधीची समानता 16 आहे. तर याची ट्रिक आपण त्या PDFमध्ये काय केलेली आहे की पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी अशी ट्रिक केलेली आहे आपण. कशामध्ये? पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी अशी आपण ट्रिक केलेली. मग आता पोलीस भरतीमध्येच का म्हणलं मी? कारण पोलीस भरती एक सरकारी नोकरी आहे. मग पोलीस भरतीमध्ये यासाठी असं म्हणलं की पोलीस भरतीचा जो पी आहे तो ABCDनुसार 16 नंबरला येतो. बघा पोलीस भरतीचा जो पी आहे तो ABCDनुसार किती नंबरला येतो? तर 16 नंबरला येतो. त्यानंतर आता शेवटचं कलम अस्पृश्यता निवारण. अस्पृश्यता निवारण कलम 17. बघा आता याला कसं लक्षात ठेवायचं? अस्पृश्यता निवारण कलम 17. तर याला असं लक्षात ठेवलेलं आहे आपण, म्हणजे PDFमध्ये अशी ट्रिक बनवलेली आहे की भारतात सर्वप्रथम सातारा जिल्ह्यात अस्पृश्यता बंदी झाली. कुठे? सातारा. कारण सातारा is equal to 17. हे बघा सातारा is equal to 17 असा यमक जुळतो. साताऱ्यामध्ये काय झाली? अस्पृश्यता बंदी झाली. आणि सातारा 17 म्हणजे कलम 17. असं का? कारण आपल्याला आकडा लक्षात राहत नाही. आकडा आपल्याला तिथं 16 आहे का 15 आहे का 14 आहे का 17 आहे असा कन्फ्यूज होणार आकडा. परंतु एखादं ठिकाणाचं नाव दिलं तर ते ठिकाण आपण आयुष्यभर विसरत नाही. एक्झाम पुरतंच नाही तर आयुष्यभर विसरणार नाही आपण. तुम्ही म्हातारे जरी झालात तरी तुम्हाला ही ट्रिक आठवणार की अस्पृश्यता बंदी कुठं झाली. तुम्ही तुमच्या नातवांना लेकरांना पण शिकवणार की अस्पृश्यता बंदी कुठं झाली, तर सातारा जिल्ह्यात झाली. म्हणजे सातारा म्हणजे कलम 17. तुम्ही त्यांना विचारायचं, सांग कलम 17 काय किंवा अस्पृश्यता बंदी हे कलम कोणतं आहे, कोणत्या नंबरचं कलम आहे ज्यानुसार अस्पृश्यता बंदी झाली. तुम्ही लगेच त्याला सांगणार सातारा 17. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण कलमांचे tricks paid PDF tricks बनवलेली. ती जर हवी असेल तर परत एकदा नंबर सांगतो, 8421908384. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.